हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
A I M I M. A I M I एममध्ये ए म्हणजे ऑल, पहिला आय म्हणजे इंडिया, पहिला एम म्हणजे मजलिस ए, दुसरा आय म्हणजे इत्तेहादुल आणि दुसरा एम म्हणजे मुस्लिमीन होत आहे. असे ए I am I एमचा full form All India Majlis e Ittehadul Muslimeen होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.